पुणे महानगरपालिकेच्या वतीने पर्यावरण दिनाचे औचित्य साधत वनस्पती शास्त्रज्ञ श्रीधर महाजन यांना महापौर वैशाली बनकर आणि खासदार वंदना चव्हाण यांच्या हस्ते मानपत्र देऊन गौरविण्यात आले. डॉक्टर एरिच भरूचा, नगरसेविका माधुरी सहस्त्रबुद्धे, अरुंधती वर्तक आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुण्याचा अनियंत्रित विकास झाला आहे, तसेच पुण्यातील हिरवाई कमी झाली आहे. ती वाढविण्यासाठी निवासी आरक्षण बदलून हिरवी आरक्षणे केली पाहिजेत. उद्यानाची संख्याही वाढली पाहिजे. त्याचप्रमाणे उद्यानात लॉन तयार करणे हा गुन्हा आहे, कारण त्यामुळे पाणी जास्त प्रमाणात लागते. उद्यानेही नदी किनारी तयार केल्यास नदीला येणाऱ्या पुराचा त्रास होणार नाही. तसेच पुण्यात जैवविविधता उपवन निर्माण होऊ शकत नाही, असं या कार्यक्रमाप्रसंगी वनस्पती शास्त्रज्ञ श्रीधर महाजन यांनी सांगितलं.